नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या द्राक्ष टोमॅटो शेती माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज तारीख पाच डिसेंबर दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, आता नऊ डिसेंबरपर्यंत म भरपूर प्रमाणात पावसाची शक्यता सांगितलेली आहे. तर काल चार डिसेंबर रोजी भरपूर प्रमाणात पाऊस झालेला आहे. आता तुम्ही बघू शकता की हे बघा, पूर्ण घडांमधून पाणी पडतंय, पूर्ण ओले घड. ह्या परिस्थितीमध्ये आज हा प्लॉट पंच्याऐंशी दिवसांचा झालेला आहे. तर अशा परिस्थितीमध्ये आता भरपूर शेतकऱ्यांचे प्लॉट एक्सपोर्ट असतात, तसेच काही शेतकऱ्यांचे प्लॉट लोकल आहे. अशा शेतकऱ्यांनी या परिस्थितीमध्ये कोणत्या औषधांच्या फवारण्या केल्या गेल्या पाहिजे, तर डावणी रोगासाठी, तसेच क्रॅकिंग होऊ नये म्हणून, तसेच भुरी रोगासाठी आपण काय नियोजन केले पाहिजे या संदर्भातचा आज हा आपण व्हिडिओ बनवत आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे व पुढील बेल आयकॉन दाबायचा आहे. धन्यवाद. तर मित्रांनो, आपण लोकल प्लॉटसाठी म्हणजे सोनाका, थॉम्सन अशा व्हरायटीसाठी आज आपण फवारण्या पहिले बघणार आहोत, त्यानंतर एक्सपोर्ट प्लॉटसाठी बघणार आहोत. तर मित्रांनो, जी पहिली फवारणी सांगत आहे ती म्हणजे संचार फोर्टी. आता हे संचार फोर्टीमध्ये घटक जर बघायला गेलं तर याच्यात potassium salt of phosphonic acid यामध्ये घटक आहे. तर हे उत्पादन आपल्याला डावणी या रोगासाठी आपल्याला अत्यंत प्रभावशाली नियंत्रण देत असते. त्यानंतर <clears throat> यामध्ये आपल्याला भुरी नियोजनासाठी आपल्याला घ्यावायचे आहे कॉन्टॉफ. यामध्ये आपल्याला एक्झाकोनाझोल आपल्याला पाच टक्के ई सी फॉर्म्युलेशनमध्ये आपल्याला हा घटक बघायला मिळतो. त्याच्यानंतर दुसरी जी फवारणी आहे ती आपण या साधारणतः ऐंशी पंच्याऐंशी किंवा नव्वद दिवसापर्यंत लोकल प्लॉटसाठी आपण हे फवारण्या लोकल प्लॉटसाठी आहे. तर <clears throat> त्यामध्ये आपण भुरी नियोजनासाठी आपण कॅरेथन गोल्ड या उत्पादनाचा वापर करू शकतो. तर या कॅरेथन गोल्ड या उत्पादनाचा आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी शंभर मिली आपल्याला हे वापरायचे आहे. तर मित्रांनो, हे आपल्याला भुरी नियोजनासाठी आपल्याला वापरायचे आहे. यामध्ये आपण डावणी नियोजनासाठी आपण कुमानियल या बुरशीनाशकाचा वापर करू शकतो. त्यानंतर याच्यामध्ये जर आपण घटक बघायला गेलं, याच्यामध्ये मेपी डेनिकॉप आपल्याला पस्तीस टक्के डब्ल्यू ई पी फॉर्म्युलेशनमध्ये आपल्याला ई सी फॉर्म्युलेशनमध्ये आपल्याला बघायला मिळतो. त्यानंतर आपण अजून एका उत्पादनाचा वापर करू शकतो, ते म्हणजे हायड्रोजन पॅरॉक्साईड. आता मार्केटमध्ये अनेक प्रकारचे हायड्रोजन पॅरॉक्साईड आपल्याला उपलब्ध मिळतात. त्याच्यामध्ये एक नॅनोशिल्ड मिळतं. आता जे आपल्याला उपलब्ध झालेलं आहे आपण ते हायड्रोजन पॅरॉक्साईड <coughs> आपण घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हायड्रो टर्बो या नावाने आपल्याला हायड्रोजन पॅरॉक्साईड उपलब्ध झालेला आहे. तर मित्रांनो, या हायड्रोजन पॅरॉक्साईड या उत्पादनाचा आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी आपल्याला पाचशे मिली आपल्याला वापर करायचा आहे. आणि जे लॅबचं आहे ते आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी दोनशेच मिली आपल्याला त्या उत्पादनाचा वापर करायचा आहे. तर मित्रांनो, याचा उपयोग आपल्याला कशा प्रमाणात होणार आहे हे थोडक्यात सांगतो. याचा उपयोग आपल्याला भुरी तसेच डावणी तसेच आपल्या द्राक्षमण्यांवरील जे काळे स्पॉट असतात याविषयी आपल्याला या नॅनोशिल्ड या उत्पादनाचा फायदा होणार आहे. त्यानंतर आपण लोकल प्लॉटला पण बॅक्टेरियांचा वापर करू शकतो. तर बॅक्टेरियांमध्ये <coughs> आज आपण बॅसिलसचा वापर करणार आहोत. ज्या शेतकऱ्यांना म्हणजे या उत्पादनाचा वापर नसेल करायचा त्यांनी साधा सिंपल आपण बॅसिलसचा वापर करू शकतो. त्यानंतर ट्रायकोचा वापर करू शकतो. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या आपण या आपल्या बॅक्टेरियांचा पण आपण फवारणीसाठी वापर करू शकतो. तर बॅक्टेरियांचे प्रमाण हे वेगवेगळ्या उत्पादनांनुसार आहे, त्याच्यामुळे तज्ज्ञांचा सल्ला घेऊन तुम्ही त्या उत्पादनाचा वापर करताना ते प्रमाण घ्यावे. त्याच्यानंतर आपण आता एक्सपोर्ट प्लॉटसाठी आपण फवारण्या बघणार आहोत. ते एक्सपोर्ट प्लॉटसाठी जी पहिली फवारणी आहे ते आता उत्पादन आपल्याकडे नेमके अवेलेबल नाही, त्याच्यामध्ये आपण वापर करणार आहोत कॉलिकॅप सीव. याच्यामध्ये आपल्याला कॉपर या घटक यामध्ये बघवायस मिळतो. याचा वापर आपल्याला डावणीसाठी अत्यंत सुंदर रिपोर्ट याचे आपल्याला बघवायस मिळतात. त्यानंतर दुसरं उत्पादन जे आहे ते म्हणजे बॅक्टेरिया. बॅक्टेरियांचा आपण वापर करू शकतो. त्याच्यामध्ये आपल्याला वापरायचा आहे ट्रायको आणि बॅसिलस. किटोसन सारख्या पण उत्पादनाचा वापर करू शकतो. आता किटोसन आपल्याला अनेक प्रकारच्या रोगांवर आपल्याला नियंत्रण देण्याचे काम करत असते. त्यामध्ये मुख्यतः भुरी असो, डावणी असो, अशा अनेक प्रकारच्या रोगांचे आपल्याला नियंत्रण हे किटोसन देत असते. तर मित्रांनो, हा झाला आपला थोडक्यात एक पावसा पाऊस झाल्यानंतर कोणत्या फवारण्या केल्या गेल्या पाहिजे जे ऐंशी पंच्याऐंशी दिवसांच्या नंतर, जेणेकरून एक्सपोर्ट प्लॉट असो किंवा लोकल प्लॉट असो यामध्ये. तर माहिती कशी वाटली, माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओ लाईक करून आपल्या चॅनल सबस्क्राईब करायचा आहे व पुढील बेल आयकॉन दाबायचा आहे. धन्यवाद.